नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, मी गेले होते तुळजापूरच्या मंदिरामध्ये परड्या भरण्यासाठी. दसमीला म्हणजे उपवास सोडायचा होता, कन्यापूजन पण आपल्याला करायचं होतं. आणि छान प्रकारे सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं, परडीला पण हळदी कुंकू लावून घेतलं. त्याच्यानंतर मिठा पिठाच्या आपल्याला परड्या भरायच्या होत्या, तर पिठामध्ये थोडंसं मीठ मिक्स आहे. त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ, तांदूळ, गूळ आणि तेल. तर अशा प्रकारे आपण परड्या भरलेल्या आहेत आणि परड्यामध्ये पूर्ण आपण भरलेलं आहे. बघू शकताय, खूप गर्दी होती मंदिरामध्ये. सगळेजण उपवास सोडतात त्या दिवशी आणि परड्या वगैरे भरल्या जातात उपवास सोडायचे त्या दिवशी. तुळजापूरचं मंदिर आहे, खूप छान मंदिर पण आहे आणि खरंच देवीचं रूप खूप असं. पहिलं दर्शन घेऊन आले होते मंदिरातून, त्याच्यानंतर मग मी परड्या भरल्या. बघू शकताय तांदूळ वगैरे, डाळ, तांदूळ, गूळ, पीठ. तर अशा प्रकारे आपण परड्या भरल्यानंतर नैवेद्य पण होता. तर सगळं आपण परड्यामध्ये भरलेलं आहे. आणि नवरात्रीमध्ये खरंच खूप प्रसन्न वातावरण असतं आणि म्हणजे सकाळी लवकर उठायचं, घटाला पाणी वगैरे द्यायचं, आरती करायची, छान अशी मस्त पूजा करायची. खूप छान वाटत होतं आणि फ्रेश पण वाटत होतं, पॉझिटिव्ह थोडंसं घरामध्ये वातावरण होतं. खूप छान म्हणजे खूप छान. तर बघा, देवी दुर्गेने महिषासुराचा वध करून वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो हा नवरात्र सण. आणि याशिवाय भगवान श्रीरामाने रावणावर विजय मिळवण्यासाठी नवरात्रात देवी दुर्गेची पूजा केली होती असेही मानलं जातं. या सणात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते, ज्यामध्ये नाही का उमा, गौरी, पार्वती, जगदंबा, भवानी, दुर्गा, काली, चंडी, भैरवी आणि चामुंडा यांचा समावेश आहे. अनेक कथामध्ये देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला हे नवरात्रीचे प्रमुख कारण मानलं जातं. श्रीरामाने रावणाचा वध करण्यासाठी नवरात्रात दुर्गा देवीची पूजा केली होती. यामुळे देवीच्या उपासनेची परंपरा सुरू झाली असेही मानले जाते.
नवरात्रीच्या सुरुवातीला घटस्थापना केली जाते, ज्यामध्ये देवीच्या दैवी उपस्थितीची स्वागत केले जाते. नवरात्रीत अनेक लोक उपवास करतात आणि देवीच्या उपासनेतून त्यांना शक्ती, आरोग्य आणि समृद्धी मिळते. नवरात्र हा एक सण नसून देवीच्या शक्तीचे आणि वाईटावर विजय मिळवण्याच्या प्रतीकाचे महत्त्व दर्शवते. आणि शेवटच्या दिवशी बघा, उपवास सोडण्याचे म्हणजे ज्या दिवशी आपण कन्यापूजन पण करतो आणि परड्या पण भरतो आणि त्याच्यानंतरच विसर्जन होते देवीचं दसरा झाल्याच्या नंतर. तर बघा, आपले कन्यापूजन पण झालेलं आहे, खूप छान. आणि कन्यापूजनमध्ये छोले, चना आणि बटाटा याची भाजी बनवली होती आणि हे पण खीर पण बनवलं होतं कन्यासाठी, पुरी पण बनवली होती. आणि छान असं त्यांना ओढणी आणि केळी असं त्यांना हे पण दिलं होतं कन्याला भेट म्हणून, कन्याचं जेवण झाल्याच्या नंतर. आणि खूप छान प्रकारे कन्यापूजन पण झालं आणि खरंच खूप आनंद वाटत होता. आणि अशा प्रकारे आपला नवरात्र हा साजरा झाला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आई राजा उदय उदय, सदानंदीचा उदय उदय.